मंडळी, दिवाळीमध्ये शिरई म्हणजे झाडू खरेदी करणं, फळा किंवा केरसुणी देखील बऱ्याच ठिकाणी याला म्हटलं जातं. याला खूप जास्त अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी आपण या केरसुणीचे पूजन करत असतो. तर ही जुनी केरसुणी शनिवारी किंवा अमावस्येला फेकून द्यावी आणि गुरुवारी शुक्रवारी चुकूनही केरसुणी किंवा आपल्या घरातला जुना झाडू फेकून देऊ नये. शुक्रवारी गुरुवारी फेकून दिला तर आपल्या घरातील लक्ष्मीसुद्धा बाहेर जाते आणि घरात दरिद्रता कायम टिकून राहते. त्यामुळे ही चूक आपण अजिबात करू नये. त्याचबरोबर नवीन झाडू घरी कधी आणावा तर धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू आपण घरी खरेदी करून आणावा आणि विधिवत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या झाडूचीही पूजा करावी. याशिवाय लक्ष्मीपूजनाची पूजा अपूर्ण मानली जाते. केरसुणीची पूजा म्हणजे अलक्ष्मीची पूजा. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्याचप्रमाणे अलक्ष्मीची पूजा ही तेवढीच महत्त्वाची मानली जाते. या दोन्ही गोष्टींचे पूजन लक्ष्मीपूजनाला आपण आवर्जून करावं. यामुळे केरसुणीची पूजा न विसरता आपण या दिवशी करावी. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. श्री स्वामी समर्थ.